सर्व केंद्रप्रमुख भरती परीक्षेची तयारी करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आपण पेपर दोन संदर्भात जे काही विश्लेषण आहे ते विश्लेषण भाग एक मध्ये आपण पाहिलेलं आहे. त्याच विश्लेषणाचा राहिलेला पुढील भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण पेपर दोनच्या अनुषंगाने जर विचार केला तर तो शंभर गुणांचा पेपर सात उपघटकामध्ये विभागलेला आहे आणि त्या विभागणीमध्येच जे काही उपघटक आहे त्या उपघटकाचा आपण खोलवर विचार करत आहोत. तर तीन उपघटकांची माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर पेपर दोन मध्ये जो काही चौथा उपघटक आहे तो चौथा उपघटक आहे अभ्यासक्रम व मूल्यमापन अध्ययन अध्यापन पद्धती, आणि या उपघटकासाठी पंधरा गुणांची निश्चिती केलेली आहे. आता साधारणतः या घटकाचा जर विचार केला तर त्यामध्ये आपल्याला एक सहा उपघटक दिसतील, परंतु या सहा घटकाच्या अंतर्गत सुद्धा पुन्हा पुन्हा छोटाले छोटाले बरेच उपघटक आपल्याला दिसून येतील. तर पहिला जो उपघटक आहे पूर्व प्राथमिक ते बारावी पर्यंतचा अभ्यासक्रम. आता हा जो काही घटक आहे या घटकाला इंग्रज काळापासून आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये जे काही वेगवेगळे शैक्षणिक आयोग आले, ज्या काही समित्या आल्या, त्यानंतर शिक्षणाचे जे काही धोरण आले, एकोणीसशे अडुसष्टचं धोरण, त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी सालचं धोरण आणि आता दोन हजार वीसचं धोरण, या तीन धोरणाच्या अनुषंगाने आपल्या शिक्षण व्यवस्थेत जे काही बदल झालेले आहेत ते बदल पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यावर आधारित जे काही अभ्यासक्रमाचे आराखडे तयार झालेले आहेत त्या आराखड्यांचा, त्याचबरोबर या धोरणाच्या अनुषंगाने जे काही विविध समित्या आणि आयोग नेमले गेले त्या आयोगांचा अभ्यास आपल्याला या घटकांतर्गत करणं अपेक्षित आहे. त्यावर आधारित प्रश्न निश्चित विचार हा असा घटक आहे की यावर आपल्याला निश्चित प्रश्न विचारला जाऊन या ठिकाणी आपल्याला मार्क मिळवण्याची सुद्धा संधी आहे. त्यानंतर दुसरा त्यातलाच उपघटक आहे चार मध्ये अध्ययन अध्ययन निष्पत्तीतील उणीवा. आता हा जो घटक आहे अध्ययन अध्यापन पद्धतीतील निष्पत्ती आणि त्या निष्पत्तीतील उणीवा, जर आपण एकंदरीत सध्या बाजारात उपलब्ध असणाऱ्या संदर्भ साहित्यांचा जर आढावा घेतला तर या बाबतीत आपल्याला अतिशय त्रोटक स्वरूपाची माहिती उपलब्ध आहे. मग हा घटक नेमका करायचा कुठून, तर आपले जे काही वेगवेगळे प्रशिक्षण होतात किंवा शिक्षण परिषदा होतात त्या शिक्षण परिषदांमध्ये या अध्ययन अध्यापन पद्धती, अध्ययनात निष्पत्ती आणि त्यातल्या संदर्भातल्या ज्या काही अनुषंगिक बाबी आहेत त्या संदर्भात आपल्याला त्या ठिकाणी संदर्भ सहज उपलब्ध होत असतात. हे सुद्धा आपले हातचे मार्क आहेत. त्यानंतर तिसरा घटक आहे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आणि पूरक मार्गदर्शन. आपण जर विचार केला तर दोन हजार दहा पासून आपण सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धती वापरत आहोत. त्या अनुषंगाने आपल्याला मूल्यमापन प्रक्रिया असेल, त्यानंतर दोन हजार दहा सालचा जो काही सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाचा शासन निर्णय असेल, त्यानंतर दोन हजार तेवीस साली आपल्या शासनाने इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी साठी जो काही मूल्यमापन पद्धतीत बदल केलेला आहे वार्षिक परीक्षेच्या अनुषंगाने, तर त्या बदला संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर वेगवेगळे जे काही मूल्यमापनाचे प्रकार आहेत ते मूल्यमापनाचे प्रकार, त्यानंतर पूरक मार्गदर्शन या संदर्भातील प्रश्न आपल्याला विचारले जाण्याची शक्यता आहे. उपघटक चार अंतर्गत प्रश्न निर्मिती, स्वाध्याय कौशल्य आणि मग त्यामध्ये ज्या काही अध्याय निष्पत्तीवर आधारित वेगवेगळ्या चाचण्या आहेत आणि सर्वेक्षण आहेत यांची माहिती आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. मग यामध्ये पहा, असर हे अतिशय महत्वाचं सर्वेक्षण आहे. असर, ह्या असरची आपल्याला अतिशय सूक्ष्म प्रकारे माहिती असणं आवश्यक आहे, कारण की या असरवर आपल्याला शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेत प्रश्न विचारण्यात आला होता की असर हे सर्वेक्षण टिंबटिंब आधारित सर्वेक्षण आहे आणि त्याचं योग्य उत्तर होतं कुटुंब आधारित. ज्यावेळेस आम्ही चार ते पाच मित्र ज्यावेळेस अभ्यास करत होतो त्यावेळेस अतिशय असरवर असे बारीक बारीक प्रश्न तयार केले होते. कुटुंब आधारित, गृह आधारित असे दोन प्रकारचं त्याचं उत्तर आहे. त्या ठिकाणी पर्याय होते शाळा, समाज वगैरे असे, परंतु ते कुटुंब किंवा गृह आधारित सर्वेक्षण आहे. त्यानंतर अध्ययन निष्पत्तीवर आधारित ज्या काही वेगवेगळ्या चाचण्या आहेत त्यामध्ये नॅस, त्यानंतर स्लॅश, त्यानंतर पॅट, एफ एल एम, त्यानंतर एफ एल एस आणि परख या ज्या काही चाचण्या आहेत या चाचण्या त्यांची माहिती ती सर्वेक्षण कोणत्या इयत्तेसाठी आहे, किती मार्कांची परीक्षा घेतली जाते, त्यातील विषय आणि विशेषतः महाराष्ट्राची त्या रँकिंग या संदर्भातले प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर पिसा चाचणी असेल, त्याचबरोबर आपल्या आता अभ्यासक्रमात आपल्याला प्रगत महाराष्ट्र शैक्षणिक चाचण्यांचा दिला होता, परंतु सध्या त्या चाचणीच्या जागेवर आपल्याला पॅट चाचण्या आलेल्या आहेत. म्हणजे पॅटच्या अभ्यासाबरोबर आपण अभ्यासक्रमात दिल्यामुळे आपल्याला प्रगत महाराष्ट्र चाचण्यांचा सुद्धा प्राथमिक स्वरूपाचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. प्रगत अध्ययन अध्यापन शास्त्र या घटका अंतर्गत आपल्याला जे काही आपलं शैक्षणिक मानसशास्त्र आहे त्या शैक्षणिक मानसशास्त्रावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. निकाला संदर्भाची कामे म्हणजे जे काही हे मूल्यमापन आहे त्या मूल्यमापनाच्या संदर्भात जे काही आपण आकारिक त्यानंतर संकलित हे जे काही मूल्यमापन करून विद्यार्थ्यांचा निकाल तयार करतो त्या निकालाच्या संदर्भात आपल्याला प्राथमिक स्वरूपाची माहिती, त्याचबरोबर आता नवीन धोरणानुसार आलेलं एच पी सी कार्ड या संदर्भातली माहिती आणि त्या अनुषंगाने येणारे त्यावर आधारित प्रश्न हे माहीत असणं अपेक्षित आहे. पेपर दोन मध्ये उपघटक पाच आहे माहितीचे विश्लेषण आणि मूल्यमापन. आपण जर विचार केला तर हा घटक अत्यंत आपल्या दृष्टीने अनोळखी स्वरूपाचा आहे. नेमकी I B P S काय विचारू शकते या ठिकाणी, तर आपण जर पाहिलं तर I B P S he banking क्षेत्रात परीक्षा घेणारी एक महत्वाची संस्था. म्हणजे I B P S चा हा जो काही टॉपिक आहे हा अतिशय आवडता टॉपिक आहे. इथं जर आपण पाहिलं तर आपल्याला शंभर पैकी कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त पंधरा प्रश्न या टॉपिकवर आधारित दिसून येतात, कारण की आपल्याला इथं वीस मार्क या घटकासाठी देण्यात आलेले आहेत. मग याच्यात नेमकं विचारलं काय जाईल, तर या ठिकाणी आपल्याला सारणी म्हणजे आपण ज्याला आपल्या भाषेत तक्ता म्हणतो, तक्ती किंवा टेबल आणि विविध स्वरूपाचे आलेख, त्यामध्ये जोड स्तंभालेख, साधे स्तंभालेख, विभाजित स्तंभालेख, वारंवारता बहुभुज असतील, वृत्तालेख असतील, या आलेखांच्या वर आधारित आपल्याला एका आलेखावर एका तक्त्यावर पाच प्रश्न असे साधारणतः दहा ते पंधरा प्रश्न या ठिकाणी विचारले जाण्याची शक्यता आहे. या प्रश्नांचा आपण जर व्यवस्थित सराव केला तर निश्चित आपण या ठिकाणी पैकीच्या पैकी गुण घेऊ शकतो. त्यानंतर याच घटकांतर्गत आपल्याला पुन्हा जे काही आपले वेगवेगळे शासनाचे पोर्टल आहे, म्हणजे आपण त्या ठिकाणी एम डी एम घेतलंय. त्यानंतर शासनाचे ऑनलाईन जे काही पोर्टल आहे वरचे सरळ युडायस सोडून, हे ऑनलाईन म्हणजे कोणते, तुम्ही बऱ्याच वेळेस नाव ऐकलं असेल पहा, स्वयं पोर्टल, मूक पोर्टल, त्यानंतर स्वयंप्रभा, दीक्षा, त्यानंतर निष्ठा, हे असे जे शासनाचे साधारणतः बारा पेक्षा जास्त पोर्टल आहेत, त्या बारा पेक्षा जास्त पोर्टलची माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे आणि याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात या ऑनलाईन पोर्टलवर. आपण जर नेट सेट परीक्षेचा जरी प्रश्नपत्रिका पाहिली, पन्नास प्रश्नापैकी कमीत कमी दोन ते तीन प्रश्न या ऑनलाईन पोर्टल विचारले जातात. त्यामुळं आपल्या या शंभर मार्काच्या प्रश्नपत्रिकेत सुद्धा कमीत कमी आपल्याला तीन ते चार प्रश्न या ऑनलाईन पोर्टलवर विचारलेले दिसून येतील. त्यानंतर आपला पुढचा उपघटक आहे सहावा, विषय ज्ञान, आशय ज्ञान, सामान्य ज्ञान आणि विशेषतः इंग्रजी विषयाचं आशय ज्ञान. आता या ठिकाणी याला पंधरा मार्कांचं वेटेज देण्यात आलेलं आहे. यामध्ये आपल्याला इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत माध्यमिक स्तरापर्यंत जे काही मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास हे जे काही विषय आहेत या विषयांचं जे काही ज्ञान आहे, विषय ज्ञान, त्यावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि विशेषतः इंग्रजी विषयाचे या ठिकाणी त्यांनी खास मेन्शन केले इंग्रजी विषयाचे. मग आता हे जे काही प्रश्न आहेत इंग्रजी विषयाचे हे कशावर आधारित असतात, तर I B P S ची जे काही प्रश्न शैली आहे ती जास्त करून शब्द संपत्ती, तुमची मराठी, इंग्रजी हे जे काही प्रश्न येणार आहेत पेपर एकला सुद्धा ते सर्व म्हणजे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के प्रश्न हे शब्द संपत्तीवर आधारित असणार. एक उतारा देणार, पाच शब्द देणार आणि पाच ठिकाणी तो शब्द योग्य प्रकारे आपल्याला वापरायचे, अशा स्वरूपाचे प्रश्न I B P S banking परीक्षा असो. त्यानंतर मी सांख्यिक अर्थ सांख्यिकी विभागाचा पेपर दिला होता, त्याच्या सुद्धा हेच प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर चालू घडामोडी, विशेषतः शैक्षणिक बाबी आणि क्रीडाविषयक घडामोडी या दोन घटकावर आधारित जर आपण प्रश्नांचा विचार केला तर I B P S साधारणतः आपल्या परीक्षेचा जो काही महिना असेल त्या महिन्याच्या अगोदरचे जे काही चार ते पाच महिने आहेत, चार ते पाच महिने, या चार ते पाच महिन्यांच्या चालू घडामोडी विचारतात. ते पण आपल्याला इथे त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, शैक्षणिक आणि क्रीडा. त्याचबरोबर आपण जे काही राजकीय आहे किंवा नवीन ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्तीच्या अनुषंगाने तयारी करणं अपेक्षित आहे. म्हणजे कधी कधी निवड झालेल्या व्यक्तीच्या संदर्भातला सुद्धा प्रश्न येऊ शकतो. कारण की आठ मी ज्या वेळेस सांख्यिकीचा पेपर दिलता आठ दिवस अगोदर हळद मंडळ स्थापन झालं होतं, म्हणजे त्या पेपरच्या फक्त आठ दिवस अगोदर त्या हळद मंडळ मंडळावरती प्रश्न विचारला गेला होता. त्यामुळं या चालू घडामोडी या आपल्याला साधारणतः एक चार ते पाच महिन्याच्याच करणं अपेक्षित आहे. त्याच्या अगोदरची शक्यतो I B P S विचारत नाही. त्यानंतर आपला सातवा घटक आहे पेपर दोन मधला आणि शेवटचा सुद्धा, संप्रेषण कौशल्य. हा जो काही घटक आहे या घटकावरती आपल्याला पंधरा गुण आणि या ठिकाणी आपण बारा ते तेरा गुण आपण सहज मिळवू शकतो. जर या घटकाचा आपण व्यवस्थित अभ्यास केला, या घटकावर आधारित वेगवेगळ्या प्रश्नांचा जर सराव केला तर आपण निश्चित या घटकाला बारा ते तेरा गुण मिळवू शकतो. मग आता संप्रेषण कौशल्य पहा, याच्यात दोन स्वतंत्र टॉपिक आपल्याला दिसून येतील, संप्रेषण कौशल्य आणि समाज संपर्काची साधने. तर संप्रेषण कौशल्यामध्ये जो काही तात्विक भाग आहे म्हणजे त्याचे संप्रेषणाचे जे काही वेगवेगळे प्रतिमान आहे, संप्रेषण कौशल्याचे जे काही शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांचं संशोधन आहे, संप्रेषणाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या संप्रेषणाची साधनं आहेत, त्याचबरोबर त्यात येणारे अडथळे आहेत, त्या अडथळ्यांचे प्रकार आहेत, या संदर्भातली माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे आणि त्यावर आधारित निश्चित प्रश्न आपल्याला येऊ शकतात. त्यानंतर समाज संपर्काची साधनं यावर आधारित जर आपण विचार केला तर पत्र हे जे काही पारंपरिक साधन आहे त्यापासून तर टेलिकॉन्फरन्स, इंटरनेट यापर्यंत जे काही आधुनिक संपर्काची साधनं आहेत त्या संपर्काच्या साधनावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ही जी काही समाज संपर्काची साधनं आहेत त्या समाज संपर्काच्या साधनांवर नियंत्रण ठेवण्याच्या हेतूने काही नियामक संस्था कार्यरत असतात. म्हणजे जसं चित्रपटाच्या संदर्भात सेन्सॉर बोर्ड आहे, त्यानंतर वृत्तपत्रांच्या संदर्भातल्या ज्या काही पीटीआय सारख्या संस्था आहेत, त्यानंतर रेडिओच्या संदर्भातल्या ज्या काही संस्था आहेत, प्रसार भारती आहे, म्हणजे ह्या ज्या अशा काही संस्था आहेत या संस्थांची माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी विचारली जाऊ शकते. तर आपण हे जे काही सात घटक आहेत ते सात घटक या ठिकाणी विश्लेषणासह पाहिलेले आहेत. परंतु आपण जी अधिसूचना किंवा आपली जाहिरात आली ती होती दोन हजार तेवीस मध्ये आणि परीक्षा होत आहे दोन हजार पंचवीस मध्ये. आणि आपला जो काही पेपर दोन आहे त्या पेपर दोनचं नावच आहे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह. मग आता आपल्या या दोन वर्षाच्या कालखंडात मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे शिक्षण क्षेत्रात बदल झालेले आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जर आपण बदल पाहिला तर तो आहे शैक्षणिक धोरण दोन हजार वीस. आता मागच्या महिन्यात जी काही शिक्षक अभियोग्यता परीक्षा I I B P S मार्फत आयोजित केली होती त्यामध्ये अभियोग्यतेत सुद्धा या घटकावर आधारित तीन तीन चार चार प्रश्न विचारले गेले होते. तसंच शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेत चाळीस प्रश्नापैकी जवळजवळ चार प्रश्न हे एकट्या शैक्षणिक धोरणावर आधारित होते.
मग आता या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने आपल्याला या शैक्षणिक धोरणाची जी काही पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी, ज्या काही दोन समित्या नेमलेल्या होत्या या दोन समित्या, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत प्राथमिक पूर्व प्राथमिक शिक्षणापासून तर विद्यापीठ शिक्षणापर्यंत जे काही बदल झालेले आहेत ते बदल, त्याचबरोबर हे धोरण लागू करण्याच्या दृष्टीने आपल्या राज्य शासनाने जे काही आपल्या शिक्षण व्यवस्थेत बदल केले आहेत ते बदल, त्या संदर्भातल्या समित्या, त्यानंतर ते अभ्यासक्रम आराखडे, नवीन निर्माण झालेले काही संस्था आहेत त्या संस्था, या सर्वांची माहिती आणि त्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे शासनाचे उपक्रम आहेत म्हणजे आता समग्र शिक्षा अभियान, समग्र शिक्षा अभियानवर सुद्धा विस्तार अधिकारी परीक्षेत दोन टी म्हणजे काय हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि बऱ्याच आपल्या शिक्षक बांधवांचा हा प्रश्न त्या ठिकाणी चुकला होता. तर याचं उत्तर होतं टीचर आणि टेक्नॉलॉजी असं उत्तर होतं. म्हणजे शिक्षक आणि शिक्षकाने त्या आपल्या शिकवण्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करणे हे उत्तर होतं. म्हणजे समग्र शिक्षा अभियान असेल, त्याचबरोबर समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत ज्या काही वेगवेगळ्या योजना आता राबवल्या जातात त्यामध्ये स्टार्स प्रकल्प आहे, त्यानंतर पढे भारत बढे भारत, त्यानंतर उच्च शिक्षणासंदर्भातल्या योजना आहेत, त्यानंतर पी एम श्री सारखी योजना आहे. म्हणजे अशा ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना उपक्रम यांची माहिती आपल्याला घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर आता शाळा सिद्धीच्या जागेवर नवीन मुद्दा आपल्याला आपण पाहिला असेल स्क्वॅप, तर त्या स्क्वॅपवर सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नवीन धोरणाच्या अनुषंगाने एच पी सी कार्ड, त्याचबरोबर शिक्षणाचा तंत्रज्ञानात वापर करण्याच्या दृष्टीने जे काही वेगवेगळे ॲप किंवा प्लॅटफॉर्म शासनामार्फत विकसित करण्यात आले त्यावर आधारित प्रश्न, आणि जे काही एक तीन ते चार महिन्यात महत्वाचे जे काही शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपण जर पाहिलं तर सध्या बाजारात जे काही आपल्याकडे संदर्भ साहित्य उपलब्ध आहे ते दोन हजार एकोणीस सालच्या प्रिंटिंग झालेले आणि दोन हजार तेवीस सालच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. हे जे काही नवीन बदल झालेले आहेत या बदलावर आधारित प्रश्न म्हणा किंवा त्या संदर्भातलं संदर्भ साहित्य आपल्याला मिळण्यास थोडी अडचण होत आहे. त्या दृष्टीने आपण या ठिकाणी आपण स्वतः म्हणजे मी स्वतः स्वतःच्या अनुभवातून मी I B P एसच्या चार परीक्षा दिल्या होत्या. म्हणजे दोनदा टेट दिलेली आहे, एकदा सांख्यिकी सहाय्यक म्हणून क्लास टू ची पोस्ट असते अर्थ सांख्यिकी विभागात ती दिली होती आणि विस्तार अधिकारी. तर या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण अतिशय खोल स्वरूपाचे म्हणजे जे तुम्हाला दहा ते वीस प्रश्न येणार आहेत शंभर पैकी डीप स्वरूपाचे, त्या डीप स्वरूपाच्या प्रश्नांचा अभ्यास होण्याच्या दृष्टीने केंद्रप्रमुख भरती परीक्षेच्या संदर्भात दहा प्रश्नपत्रिकांचा एक सराव प्रश्नसंच आपण पुढील आठवड्यात प्रिंट करणार आहोत. हा ऑफलाईन पद्धतीचा सराव प्रश्नसंच राहील. या प्रश्नसंचामध्ये समाविष्ट असणाऱ्या जर बाबी आपण पाहिल्या तर त्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की पेपर नेट सेट पेपरसाठी सुद्धा तो सराव प्रश्नसंच अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्या केंद्रप्रमुख भरती परीक्षेचे संगणक व माहिती तंत्रज्ञान त्यामध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकात दहा पेक्षा अधिक म्हणजे जवळजवळ शंभर नाविन्यपूर्ण प्रश्नांचा समावेश केला आहे. संप्रेषण कौशल्य या घटकांतर्गत सुद्धा आपण प्रत्येक प्रश्नपत्रिका दहा ते बारा प्रश्न म्हणजे जवळजवळ असे शंभर पेक्षा अधिक प्रश्न, प्राप्त माहितीचे विश्लेषण या घटकांतर्गत आपण प्रत्येक प्रश्नपत्रिकात एक सारणी आणि एक आलेख असे प्रत्येक प्रश्नपत्रिकात दहा प्रश्न समाविष्ट केले. त्याचबरोबर जे काही सांख्यिकीचे साधन आहेत, मध्यमान, मध्यगा, बहुलक, प्रमाण विचलन, विस्तार या संदर्भातली सुद्धा प्रत्येकी दोन प्रश्नपत्रिकेत दोन म्हणजे असे जवळजवळ एकशे वीस प्रश्न आपण प्राप्त माहितीचे विश्लेषण या घटकाचे समाविष्ट केले. मूल्यमापन पद्धतीमध्ये सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन दोन हजार दहा पासून डिसेंबर दोन हजार तेवीस ला जो आपला पुनर्रचित पाचवी आठवी परीक्षेचा जी आर आहे तिथपर्यंत सर्व जी आर चा अभ्यास करून या ठिकाणी मूल्यमापन परीक्षेत प्रश्नांचा समावेश केला आहे. शैक्षणिक मानसशास्त्राचे सुद्धा प्रश्न आपल्याला प्रत्येक प्रश्नपत्रिका दिसतील, शिक्षक अभियोग्यतेचे तर आहेत. त्याचबरोबर शिक्षण विषयक ज्या काही वेगवेगळ्या तरतुदी आहेत राज्यघटनेतील त्यांचं सुद्धा अतिशय सखोल प्रश्न या ठिकाणी तयार केलेले आहेत. शैक्षणिक संस्था व त्यांचं प्रशासन या संदर्भातले सुद्धा प्रत्येक प्रश्नपत्रिकात दहा प्रश्नांचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर शिक्षणविषयक ज्या काही योजना आहेत मग त्यामध्ये समग्र शिक्षेवर सेपरेट प्रश्न, निपुण भारत स्वतंत्र प्रश्न, स्क्वॅप स्वतंत्र प्रश्न, त्यानंतर इतर योजना स्वतंत्र प्रश्न, एम डी एम योजना तिच्यावरती स्वतंत्र प्रश्न, असे वेगवेगळे प्रश्न प्रत्येक योजनेवर आधारित आपण समाविष्ट केलेले आहेत. त्यानंतर शासनाचे जे काही ऑनलाईन उपक्रम आहेत म्हणजे शासनाचे स्वतंत्र जे काही पोर्टल आहे, आपण आता व्हिडिओ मध्ये वर चर्चा केल्याप्रमाणे स्वयंप्रभा, शगुन, शाळा साथी, दर्पण ई पाठशाळा, त्यानंतर मूव, स्वयंप्रभा यावर आधारित निष्ठा, दीक्षा या स्वतंत्र प्रत्येक पोर्टलवर आधारित आपण प्रश्नांचा तीस पेक्षा जास्त प्रश्न या आपल्या संचामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यानंतर शैक्षणिक आयोग व समित्या, ज्या काही महत्त्वाच्या आयोग आणि समित्या आहेत त्यावर आधारित सुद्धा प्रश्न. त्यानंतर शैक्षणिक ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या चालू घडामोडीवर आधारित प्रश्न आपण या संचामध्ये समाविष्ट केलेले आहेत. आणि अतिशय पहा, आता इथं तुम्हाला दिसेल जे काही नाविन्यपूर्ण घटक आहेत म्हणजे दोन हजार तेवीस नंतर जे काही बदल झाले शासनाचे ऑनलाईन पोर्टल, त्यानंतर आर्थिक अंदाजपत्रक व हिशोब म्हणजे जे काही वेगवेगळे प्रशिक्षण आयोजित केले जातात त्यामध्ये जे काही आर्थिक बाबी संदर्भात किंवा शालेय प्रशासनासंदर्भात जी माहिती दिली जाते त्या अद्ययावत माहितीवर आधारित आपण या ठिकाणी प्रश्नांचा समावेश केलेला आहे. विविध योजना असतील, युडायस प्लस यावर युडायस प्लस पासून ते चोवीस पंचवीसचा जो काही युडायसचा अहवाल आहे त्या अहवालापर्यंतचे प्रश्न या ठिकाणी समाविष्ट केले. सरळ एम डी एम पोर्टल व ते संदर्भातली योजना, समग्र शिक्षा अभियान, त्याचबरोबर एन ई पी दोन हजार वीस, एन सी एफ दोन हजार तेवीस, एस सी एफ दोन हजार चोवीस, सर्वात महत्त्वाचा उपक्रम निपुण भारत, स्कॅप, त्याचबरोबर आपल्या ज्या काही महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात त्यावर आधारित प्रश्न, हे सर्व सांख्यिकीचे प्रश्न, सारणी व आलेख यावर आधारित प्रश्न, असे वेगवेगळे प्रश्न आपण या प्रश्नपत्रिकात आयोग समाविष्ट केलेले आहेत. आणि आपला प्रयत्न राहील की आपण जास्तीत जास्त शिक्षकांना प्रश्नांचं विश्लेषण सुद्धा आपण व्हिडिओद्वारे उपलब्ध करून देण्याचा प्रश्न राहील, निश्चितच प्रयत्न राहणार आहे. तरी आपण हा संच ज्ञानोदय पब्लिकेशन मार्फत आपण प्रसिद्ध करत आहोत. ज्यांना आवश्यक आहे त्यांनी निश्चित जो काही मोबाईल नंबर आपण दिलेला आहे किंवा आपण मोबाईल नंबरवर संपर्क करून आपल्यासाठी हा जो काही प्रश्नांचा संच आहे तो या ठिकाणी बुक करू शकता. त्यासाठी आपण या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे संपर्क करू शकता. नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी.
चव्वेचाळीस ब्याऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण कॉल करून आपल्यास आवश्यक असणाऱ्या संचाची प्रत बुक करू शकता. आणि दुसरा एक नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अकरा शहात्तर पंचावन्न. हा संच फक्त पेपर दोनचा आहे, ही बाब सर्वांनी लक्षात घ्या. फक्त पेपर दोन या ठिकाणी आपण मेन्शन केले, फक्त पेपर दोन साठीचा हा संच आहे. आणि ज्या शिक्षक बंधू भगिनींना पेपर एक आणि दोन या दोन्ही गोष्टींचं जर सराव करायचा असेल तर त्यासाठी आपण स्वतंत्र ॲप सुद्धा विकसित केलेला आहे. तरी योग्य प्रकारे आपण अभ्यास करून निश्चित केंद्रप्रमुख परीक्षेसाठी आपण पात्र ठरून आपली निवड होईल यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.